नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. रस्त्याकडेला लावलेल्या कार, दुचाकी यांच्या काचा फोडत अल्पवयीन मुलांनी कोंढव्यात दहशत माजवल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत खडक बिस्टा यांनी कोंढवा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी समीर शेख, अमर शेख व त्यांच्या अल्पवयीन साथीदारावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना कोंढव्यातील शिवनेरी नगरमधील गल्ली नंबर 36मध्ये बुधवारी पहाटे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व इतरांनी त्यांच्या गाड्या रस्त्याच्या कडेला पार्क केल्या होत्या. अल्पवयीन मुलांच्या टोळक्यांनी आरडाओरडा करत हातात कोयते, लोखंडी हत्यार घेऊन ते हवेत फिरवून आम्ही इथले भाई आहोत असे बोलत दहशत पसरवली. फिर्यादी यांची कार, संतोष भगवान चव्हाण यांची कार, बाळासाहेब दत्तात्रय जाधव यांची कार तसेच मुन्नाराम चौधरी यांच्या 2 मोटरसायकली अशा वाहनांवर हातातील कोयते मारून काचा फोडल्या. मोटरसायकलीची हेडलाईट व मडगार्ड तोडून फोडून नुकसान केले. पोलीस उपनिरीक्षक राठोड तपास करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.